राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा आपल्याला भरायचा आहे. तर त्याचं कशा पद्धतीने भरायचं आहे, S Q A A F असं ते आहे, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा. ठीक आहे, त्याचं पत्र आलेलं आहे, त्या पत्राचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. आता ते कशा पद्धतीने भरायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, जर तुमच्याकडे खाते नसेल तर खालील बटन दाबा. आता आपल्याला सर्वांना याच्यामध्ये खाते तयार करावे लागणार आहेत. सर्वांनी वर वेबसाईट लक्षात ठेवा, S C R T dash data dot web dot app, तिथे खाते तयार करा, याच्यावर क्लिक करा. आता या ठिकाणी तुम्हाला ईमेल I D टाकावा लागेल. ओके, नंतर दोन्ही पासवर्ड. ओके, तर ईमेल I D आपण टाकूया आणि पासवर्ड टाकूया. ईमेल I D आपण आपल्या शाळेचा टाकला चालू असेल तर चालू असलेला ईमेल I D टाका, तुमचा स्वतःचा टाकला तरी चालेल. ओके, त्याच्यानंतर खाते तयार करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, खाते तयार करा याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर खाली बघा ईमेल I डीची पुष्टी आणि खात्री करण्यासाठी तुम्हाला इथे ईमेल I डीची पुष्टी खात्री करा याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा, आपला ईमेल I डीची खात्री करण्यासाठी आपण नोंदवलेल्या वैध ईमेल I डीवर ईमेल पाठवण्यात आला आहे. कृपया आपल्या ईमेल I डीमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपल्या ईमेल I डीची पुष्टी करायची आहे आपल्याला. बघा, पुष्टी केल्याच्या नंतर एकशे पन्नास सेकंदापर्यंत वाट बघायची आणि आपली लिंक आपल्या इनबॉक्स स्पॅम बॉक्समध्ये आहे का याची खात्री करायची. ठीक आहे, आता इथे मागे जा. आता तुम्हाला ईमेल I D check करायचा आहे, त्यासाठी आपण जीमेलमध्ये जायचं आहे. आपल्या जीमेलमध्ये गेल्याच्या नंतर आपल्या शाळेचा जो ईमेल I D आहे तो ओपन करायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला ती लिंक आलेली आहे का ती बघायची. ओके, त्याची वाट तुम्हाला बघायची. बघा, जर या ठिकाणी नाही आलं तुम्हाला तर ती स्पॅममध्ये चेक करायची. आता स्पॅममध्ये चेक करायची म्हणजे इथे वर तीन रेषा, त्याच्यामध्ये खाली स्पॅम. ठीक आहे, स्पॅममध्ये गेल्याच्या नंतर इथे बघा, इथे चेक करायची, इथे आली का अजून, तर इथे सुद्धा आलेली नाही. थोडंसं वेट तुम्हाला करावंच लागेल, नंतर मग ती लिंक या ठिकाणी येईल. या ठिकाणून अशा पद्धतीने तुम्हाला ईमेल I D येईल. तुम्ही त्या लिंकला क्लिक करून तुम्हाला ईमेल I D पडताळणी करायची आहे. ईमेल I D verify केल्याशिवाय तुम्हाला पुढे काही करता येणार नाही. Your request verify your email has expired or link has been already use. बघा, लिंकला क्लिक केल्याच्या नंतर your email has been verified, you can now sign in with your new account. ठीक आहे, इथे तुम्हाला कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. कंटिन्यूला क्लिक केल्याच्या नंतर ओके, आता इथे तुम्हाला माहिती भरायची आहे. युडायस क्रमांक तुम्हाला नोंदवायचा आहे.
ठीक आहे, मोबाईल नंबर, त्याच्यानंतर आपल्या शाळेची माहिती मिळवा. बघा, शाळेची माहिती मिळवा याच्यावर क्लिक केल्यावर या ठिकाणी शाळेचं नाव वगैरे सगळं काही आलं. बघा, वरील तपशील माहिती बरोबर असल्यास हे बटन दाबा, पुष्टी करा, याला क्लिक केलं. ओके, त्याला क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे मध्ये मध्ये शाळा बदलू शकता. बघा, जसं आपण शाळा सिद्धीला माहिती भरतो तशा पद्धतीने इथे मानकं आहेत. तर इथे तुम्हाला ही जी एवढी मानकं आहेत ही संपूर्ण मानकं तुम्हाला भरायची आहे. तर याच्यामध्ये काही काही मानकं आहे ना आपल्याला लागू नाही आहेत, काही काही मानक आपल्याला लागू नाही आहेत. जर तुम्ही याच्यामध्ये पी डी एफमध्ये पाहिलात तर कोणते मुद्दे आपल्याला लागू नाहीत, कोणते लागू आहेत, हे मुद्दे याच्यामध्ये दिलेले आहेत. जसं आता याच्यामध्ये जर तुम्ही खाली बघितलं तर या सूचना तुम्ही वाचायच्या. ठीक आहे, त्याच्यामध्ये जे मुद मानके आपल्याला लागू आहेत बघा, लागू नसणारे मानक, प्राथमिक शाळा वसतिगृह नसल्यास चार, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा ही मानकं आपल्याला लागू नाही आहेत. ठीक आहे, तर हे आपल्याला श्रेणीमध्ये शाळा आणायची आहे, तर आपण ती मानकं प्रत्यक्ष बघितल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला लक्षात येऊन जाईल. मानक एकमध्ये जायचं, मानक एकमध्ये जाऊन बघा, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना एन ई पी दोन हजार वीस एन सी एफ व एस एफच्या मुख्य शिफारसी व अध्ययन निष्पत्ती माहिती आहेत, क्लिक करायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर शाळा बघा एक पॉईंट एकमध्ये इथे स्तर एकमध्ये आपण ठेवायचं आहे, स्तर दोन, स्तर तीन, स्तर चार. ठीक आहे, याच्यासाठी आहे ना तुम्हाला जी आर वाचणे खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे पुरावे जोडायचे आहेत, समर्थन करणारी शाळेत उपलब्ध असणारी कागदपत्र, दस्तावेज, केवळ या मानकासाठी सर्व कागदपत्रे एकाच पी डी एफ बनवायची, पी डी एफ बनवून ती गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्या फाईलची लिंक या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. बरं, ती नुसती लिंक टाकून जमत नसते, तर त्या लिंकला एनिवन विथ the link करणे खूप गरजेचं असते. ठीक आहे, तर ड्राईव्हबद्दलचा व्हिडिओ आपला आहेच यूट्यूबला, जर नसेल तर आपण याच्यात सांगून देऊ. ठीक आहे, तर स्तर एक, स्तर दोन, स्तर तीन, स्तर चार, तर हे स्तरानुसार जे गुणांकन आहे ते या ठिकाणी तुम्हाला रीड करायचं आहे. हे परिपत्रक रीड केल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येते की स्तर एकला किती गुणांकन आहे, स्तर दोनला किती गुणांकन आहे, स्तर तीनला गुणांकन किती आणि स्तर चारला गुणांकन किती. त्यानुसार हे गुणांकन तुमचं राहणार आहे. पण त्यानुसार तुम्हाला संपूर्ण जे फाईल्स आहेत त्याचे पुराव्याची फाईल ती तुम्हाला गुगल ड्राईव्हला ठेवायची आहे. ती पण file anyone with the link करून त्याला परमिशन तुम्हाला द्यावी लागेल, म्हणजे लोकांना ती बघता आली पाहिजे. ठीक आहे, इथे बघा रेस्ट्रिक्टेड या ठिकाणी सगळ्या संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, तर बघा ही सर्व मानके आपल्याला भरायची आहेत. हे सबमिशन आपल्याला करायचं आहे सर्व मानकांचं आणि त्यानुसार इथे लिंक तुम्हाला टाकायची. बघा लिंक कशा पद्धतीने आणायची, आता हे संपूर्ण व्हिडिओमध्ये काय आपण सगळे मुद्दे कव्हर नाही करू शकत, ठीक आहे. पण याच्यात समजा तुम्ही मुख्याध्यापक आणि शिक्षकांना N E P, N C F, S C एफच्या मुख्य शिफारशी व अध्ययन निष्पत्ती माहीत आहेत का, तर त्यानुसार असलेले फोटोज वगैरे आपण ब नंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगूच. पण ही सुरुवात आहे, किमान खातं तरी तुम्ही तयार करून ही सुरुवात करायची. आता गुगल ड्राईव्हमध्ये कशा पद्धतीने तुम्हाला पी डी एफ वगैरे ठेवायची ते सांगतो. तर बघा तुम्हाला ड्राईव्हमध्ये जायचं आहे. ड्राईव्हमध्ये गेल्याच्या नंतर इथे बघा ड्राईव्ह, आता ज्या ईमेल I D, आता शाळेचाच ड्राईव्ह घेतो मी. ड्राईव्हला गेल्याच्यानंतर इथे एक फोल्डर बनवायचा. बघा इथे फाईल्समध्ये जायचं, खाली इथे प्लसमध्ये जाऊन एक फोल्डर बनवून घ्या. आता त्या फोल्डरचं नाव S Q A A F असं नाव देऊन ठेवूया आपण, क्रिएट. ओके, आता हा S Q A A F याला आपण क्लिक केल्याच्यानंतर आता ज्या मानक एकची जी पी डी एफ असेल ती प्लसमध्ये जाऊन इथे अपलोड करायची. ठीक आहे, अपलोड केल्याच्यानंतर त्याला परमिशनसुद्धा द्यायची. ओके, इथे आपण डॉक्युमेंट्समध्ये जाऊन आता सध्या तात्पुरती कोणती पण एक पी डी एफ घेऊया. ठीक आहे, एखादी पी डी एफ आपण या ठिकाणी घेतली. ठीक आहे, आता ही पी डी एफ तुम्ही या ठिकाणी घेतली, त्याला परमिशनसुद्धा तुम्हाला द्यायची आहे. तर परमिशन कशा पद्धतीने द्यायची, इथे बघा तीन टिंब आहे याच्यासमोर, त्या तीन टिंबला जाऊन इथे शेअर, ठीक आहे, शेअरला जाऊन इथे खाली not share म्हणून लिहिलेलं आहे, याला क्लिक करायचं. इथे रेस्ट इथे रेस्ट्रिक्टेड आहे, या रेस्ट्रिक्टेडला क्लिक करून इथे रेस्ट्रिक्टेडला जाऊन इथे anyone with the link, anyone with the लिंकला click करायचं की झालं, तुमची परमिशन अपडेट झाली. आता तुम्हाला लिंक कॉपी करायची तर तुम्ही इथूनही लिंक वर, हे बघा वर जिलेबीसारखं दिसतंय की नाही, तिथे क्लिक करून सुद्धा तुम्ही त्याला कॉपी करू शकता लिंकला, किंवा बॅक या आणि इथे ही जी फाईल आहे याच्या तीन टिंबला जाऊन इथे कॉपी लिंक म्हणायची. हे बघा कॉपी लिंक, कॉपी लिंकला क्लिक केलात, आता इकडे यायचं असं आणि ती लिंक इथं तुम्हाला टाकायची. तर असं प्रत्येक मानकाच्या प्रत्येक फाईल तुम्हाला इथं पुरावे ज्याला म्हणतो आपण, तर इथं पेस्ट केली बघा ही लिंक आली आणि इथे सबमिट करा. ठीक आहे, आता तुम्ही कोणत्या स्तरमध्ये आहे ते तुम्ही ठरवायचं. ठीक आहे, तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब तर आठवणीने करा. चला तर भेटूया या याच व्हिडिओमध्ये पुढं, याचाच पुढं व्हिडिओ आपण बनवणार आहोत, पूर्ण व्हिडिओ निवांतपणे आणि त्याच्या फाईल्स वगैरे काय काय लागणार आहेत ते विस्तृतपणे बघून बघण्यासाठी. चला बाय.